दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे गोवा विभाग प्रमुख सुभाष वेलिंगकर यांना पदावरनं हटवल्यामुळे संघात फूट पडल्याचं चित्र आहे. 2017 साली गोवा विधानसभेत भाजपच्या पराभवाचं भाकीत केल्यामुळे वेलिंगकर यांना पदावरनं हटवण्यात आलं. पण या घडामोडींनंतर संघाच्या गोवा कार्यकारिणीतल्या सदस्यांनी राजीनामा सत्र सुरू केलंय. वेलिंगकर सदस्य असलेल्या भारतीय भाषा सुरक्षा मंचानंतर पुढील निवडणुकीत राजकीय पक्ष स्थापन करून भाजपला टक्कर देण्याचं निश्चित केलंय. वेलिंगकर यांना पुन्हा अध्यक्ष बनवण्यासाठी स्वयंसेवकांनी कोकण प्रांत प्रमुखांकडे विनंतीही केली आहे. मात्र त्यांच्या मागणीला संघ नेतृत्वानं दाद दिली नसल्यानं स्वयंसेवकांमध्ये नाराजीचं चित्र आहे. त्यामुळे आगामी गोवा विधानसभेत भाजपसमोरच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान सुभाष वेलिंगकरांना पदावरनं हटवल्याच्या बाबतीत संघाचे प्रचार प्रमुख मनमोहन वैद्य यांनी काय स्पष्टीकरण दिले आपण पाहतोय. संघाचा सदस्य असलेल्या कोणत्याही व्यक्तीला राजकीय कामं करता येत नाहीत. ते राजकीय पक्ष स्थापन करत असल्यामुळे त्यांना आम्ही जबाबदारीतनं मोकळं करत आहोत, असं वैद्य यांनी स्पष्ट केलं आहे.